सुकलेली काकडी असेल तर फेकून नाही द्यायची बरं का, अशी मस्त चटकदार अशी चविष्ट काकडीची भाजी बनवायची, अगदी टेस्टी आणि रुचकर अशी. नमस्कार मंडळी, रेशमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. काकडीची भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे दाखवते, चला तुम्हाला. इथे मी असं सगळं साहित्य चॉपिंग बोर्डवरती काढून घेतलेलं आहे. आता प्रथम आपण काकड्या होत्या माझ्याकडे 3 ते 4 सुकल्या होत्या म्हणून त्याचं साल काढून अशी मस्त मीडियम आकारात काकडी चिरून घेतलेली आहे. मोठी मोठी चिरून घ्यायची. अद्रक लसूण मिरचीची पेस्ट आहे ही, लाल तिखट आहे थोडंसं, एक मीडियम आकाराचा कांदा आहे, मोहरी आहे फोडणीसाठी, जिरे आहेत, हा गरम मसाला आहे आणि थोडीशी हळद वापरणार आहोत. हे सगळं सामग्री रेडी करून घ्यायची. गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. कढई चांगली कडकडीत गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक पळी आणि थोडीशी अर्धी पळी, दीड पळी इतकं तेल घालायचं. काकडीच्या भाजीला थोडं तेल जास्त घातलं की खूप चविष्ट आणि स्वादिष्ट लागते. आता इथे ते कढई गरम झाल्यानंतर एक पळी आणि परत अर्धी पळी इतकं तेल मी घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मगच फोडणी करायची. अशी फोडणी केल्यामुळे अगदी छान मस्त होते भाजी. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर मोहरी घालून घेतली. मोहरी चांगली तडतडल्यानंतर जिरे घालून घेणार आहोत. अर्धा टीस्पून मसाल्याच्या भांड्यामधला हा टीस्पून आहे. आता जिरे घातल्यानंतर जिरेही चांगले तडतडून द्यायचे आहेत व्यवस्थित. जिरे आणि मोहरी तेलात चांगली तडतडली की अद्रक लसूण मिरचीची जी पेस्ट जाडं भरडं वाटून घेतलेलं आहे ते घातलं, जेणेकरून लसणाचा अद्रकचा उग्रवास निघून जाईल आणि भाजीमध्ये तो येणार नाही. त्यामुळे प्रथम हे घालून घ्यायचं आणि एकसारखं हलवत गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मस्त असं शिजवून घ्यायचं. असं चांगलं भाजून घ्यायचं आहे, फ्राय करून परतवून घ्यायचं आहे. लालसर होईपर्यंत मस्त भाजून घ्यायचं, जेणेकरून अजिबात वास येणार नाही. आता हे चांगलं भाजल्यानंतर कांदा ॲड करून घ्यायचा. एक मीडियम आकाराचा कांदा आहे, अतिशय बारीक किंवा अतिशय मोठाही चिरलेला नाही आहे, मीडियम आकारात चिरलेला आहे. तो कांदा घालून घ्यायचा. कांदाही याच्याबरोबर चांगला भाजून घ्यायचा. अद्रक लसूणची पेस्ट अगोदर घातल्यामुळे कांदा थोडा भाजायला वेळ लागतो, त्यामुळे अगदी पेशन्सनी व्यवस्थित कांदा भाजून घ्यायचा, जेणेकरून भाजीमध्ये तो उग्र असा लागणार नाही. एकसारखा हलवत जसा व्हिडिओ दाखवते तसाच कांदा भाजून घेऊ शकता तुम्ही. हे सगळं असं व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर कोरडे मसाले ॲड करणार नाही आहोत. आता काकडी ॲड करून घ्यायची, जेणेकरून काकडी याच्यामध्ये व्यवस्थित परतली जाईल. आता हे चांगलं परतवलं आहे. परतवल्यानंतर आता काकडी ॲड करून घेऊयात. मोठे मोठ्या पीसेसमध्येच मी काकडी कट करून घेतलेली आहे. बारीक कट केली तर अगदी त्याची शिजून लगदा होईल, त्यामुळे व्यवस्थित अशी मोठी मोठी चिरून घ्यायची आहे. आता ही सगळी काकडी घालून घेतल्यानंतर 2 मिनटं चांगली परतवून घ्यायची, अशी व्यवस्थित परतवून घ्यायची. आता ही काकडी व्यवस्थित परतवून घेतल्यानंतर सुके मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. 2 मिनटं चांगली परतवल्यानंतर सुक्या मसाल्यांमध्ये अगदी साधा आहे, काहीच नाही आहे जास्त. घरी बनवलेली धना जिरेची पावडर आहे ही. मस्त अशी जिरेची पावडर घालून घ्यायची. लाल तिखट घातलेलं आहे, खूप तिखट नाही आहे हे, मीडियम कन्सिस्टन्सीचं तिखट आहे हे. आता हे तिखट घालून घेतल्यानंतर गरम मसाला ॲड करून घ्यायचा. काकडीला खूप सारं पाणी सुटतं, त्यामुळे हे अजिबात जळण्याची शक्यता नाही आहे, अगदी व्यवस्थित परतवलं जातं. हळद घालून घ्यायची, मस्त मिक्स करून घ्यायचे कोरडे मसाले. मीठ ही चवीपुरतं ॲड करून घ्यायचं. सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि लास्टला मीठ घालायचं, जेणेकरून किती पाणी सुटतं आहे आपल्या काकडीला हे पाहू शकतो आपण. सगळे मसाले घालून घेतल्यानंतर ही परत तीच प्रोसेस करायची आहे. चांगलं परतवून घ्यायचं काकडीसोबत हे सगळं परतवणं खूप महत्त्वाचं आहे. अगदी व्यवस्थित परतून घेतल्यामुळे मस्त अशी आपली भाजी रेडी होते. आता हे सगळं व्यवस्थित परतून घेतल्यानंतर बऱ्याच वेळेला काय होतं, घरात 2 ते 3 काकड्या उरल्या जातात आणि त्या सुकल्या जातात फ्रीजमध्ये, तर आपण त्या तशाच उचलून फेकून देतो. पण तसं न करता अशी भाजी बनवली तर खूप छान लागते. चवीपुरतं मीठ ॲड करून घेतलेलं आहे. मीठ सुटल्यानंतर काकडीच्या भाजीला अगदी व्यवस्थित पाणी सुटलं जातं. आता हे सगळं मिक्स करून घेऊयात. हे मिक्स करून घेतल्यानंतर आता मीठ घातल्यानंतर चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाणी सुटल्यानंतर शेंगदाण्याचं जाडं भरडं कूट ॲड करायचं आणि कूट मिक्स करायचं नाही. मिक्स केल्यामुळे काय होतं, लगेचच भाजी चिकटली जाते कढईला आणि जळण्याची शक्यता असते. त्यामुळे जाडं भरडं कूट ॲड वरूनच करायचं आणि झाकण ठेवायचं. पाणी सुटलं की त्या पाण्याबरोबरच आपली काकडीची भाजी अगदी व्यवस्थित शिजली जाते. त्यामुळे कूट घातल्यानंतर मिक्स करायचं नाही आहे आणि कूट हे जाडं भरडंच घालायचं. धनाजिरा पावडर ही 1 चमचा ॲड करून घ्यायची. धनाजिरा पावडर घालायची राहिली होती, धन्याची पावडर राहिली होती, जिऱ्याची पहिली आपण घातलेली आहे. आता धन्याची पावडर, सुके मसाले जेवढे जास्त प्रमाणात घालाल तेवढे छान टेस्टी आणि मस्त भाजी होते ही. सगळं आता मिक्स करून घेतलेलं आहे. परत आता झाकण लावायचं आहे आपल्याला, त्यामुळे सगळी भाजी एकसारखी करून घ्यायची आणि वरून असं जाडं भरडं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. सगळं व्यवस्थित कूट पसरवून घ्यायचं असं. आता याला आपोआपच पाणी सुटलं जातं, त्यामुळे आता झाकण ठेवूयात. वरून पाणी वगैरे झाकणात घालायची गरज नाही आहे, कारण काकडीला भरपूर प्रमाणात पाणी सुटतं त्यामुळे ती व्यवस्थित शिजली जाते. आता झाकून ठेवलेली काकडीची भाजी पाहू शकता, अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. पाण्यावरती अगदी मऊसर ही भाजी शिजली जाते, व्यवस्थित शिजून रेडी आहे. अख्ख्या जाड्या भरड्या शेंगदाण्याच्या कुटामुळे अप्रतिम भन्नाट अशी चव येते, त्यामुळे हे स्किप करू नका. जाडं भरडं शेंगदाण्याचं कूट नक्की ॲड करा. आणि तयार आहे आपली काकडीची भाजी. तुम्ही चपातीसोबत, पराठ्यासोबत, कशासोबतही खाऊ शकता. थोडा वेळ अजून झाकून ठेवल्यानंतर अशी मऊसर परत शिजलेली आहे. चला तर मग आता प्लेटिंग करून दाखवते. एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये अगदी चविष्ट आणि स्वादिष्ट अशी आपली भाजी रेडी झालेली आहे. या बाउलमध्ये काढून दाखवते.
मस्त अगदी मऊसर शिजल्यामुळे खूप टेस्टी आणि रुचकर लागते. चपातीसोबत भाकरीसोबत ही भाजी तुम्ही आरामात खाऊ शकता. अगदी टेस्टी अशी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून पहा. आणि रेसिपी आवडली तर रेशमाज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर जरूर करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. खा आणि मस्त रहा. Like, share, subscribe.